बातमी सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील दोन गटातील राडा प्रकरण गुन्हे मागे घेण्याची मागणी. अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार सर यांना माननीय केंद्र मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. भाजपा नेते अरुण काळे यांच्यासह अनेक युवकांवर शिवना येथे राजकीय दबावाखाली दाखल झालेल्या खोटे गुन्हे मागे घ्यावे यासाठी अजिंठा येथे पोलीस निरीक्षक व पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात रास्ता रोको व निषेध आंदोलन करून लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी माननीय केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवना गावासह तालुक्यातील हजारोच्या संख्येने माता भगिनी बांधव, प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बातमी सिल्लोड प्रतिनिधी राजू दांडगे.
डिस्पोज करू. दुसरा मुद्दा, जर जी त्या ठिकाणची चक्रीकरण हे गुन्हे मागे घेण्याबाबत प्रक्रिया सुरू करू. दुसरा मुद्दा जो आहे की जो साहेबांनी सांगितला की दोन गट समोरासमोर आलेले होते, त्यांच्यामध्ये मारामारी झालेली होती. जर एका गटावर गुन्हा दाखल होतो तर दुसऱ्या गटावर का होत नाही? तर त्या संदर्भात सुद्धा साहेब आम्ही चौकशी करू आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई करू. आणि आपले जे मुद्दे आहेत, आपण जे व्यक्त केलेले मुद्दे आहेत, ते सर्व मुद्द्यांची आम्ही चौकशी डीवायएसपी कोल्हे साहेब या ठिकाणी करतील याची मी तुम्हाला हमी देतो. ज्या गोष्टी प्रशासन त्वरित प्रभावाने करण्यासारख्या आहेत त्या तात्काळ केल्या जातील. आपल्या सर्वांना विनंती आहे प्रशासनाच्या वतीने. त्याचबरोबर थांबा. त्याचबरोबर तुमची जी निवेदनामध्ये प्राप्त तक्रारीमध्ये ज्या जे मुद्दे आहेत, स्थानिक पोलीस यांच्याबद्दल जो रोष आहे त्यानुसार सुद्धा माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक चौकशी करणार आहेत आणि त्याच्यावर सुद्धा जी काही कारवाई करण्यात येईल ती सुद्धा तुम्हाला कळवण्यात येईल.